केवडा. कपटातला कडक इस्त्रीचा ड्रेस तिने अंगावर चढवला आणि गाणं गुणगुणत आरशात बघत केस विंचरताना तिला मनात विचार आला. हा ड्रेस जरा जास्तच भारी दिसतोय, एखादा साधासाच घालू. या विचारात तिने परत घड्या खालीवर केल्या. मग तिची नजर सगळ्यात खाली फारच क्वचित घातलेला आणि माहेरचाच असलेला फिकट गुलाबी ड्रेस, जो जास्त वापरलाच नाही गेला, त्यावर पडली. हाच घालू म्हणत तिने तो घातला आणि परत आरशापुढे उभी राहिली. मुळात रूप सुंदर असल्याने ड्रेस स्वस्त असो नाहीतर महाग, ज्या त्याच्या सुंदराला काहीही शोभतं. त्यामुळे अनु ड्रेस नक्की शिव बरं का, म्हणत मामीने मंगळागौरीला हा ड्रेस देऊन ओटी भरली होती आपली. आजी आणि मामी तेव्हा दोघी गळ्यात होऊन खूप रडल्या होत्या. तुझ्या घराण्याला साजेसं प्रत्येक वेळी नाही ग देता येणार आता, असं आजी सारखी म्हणत होती. आपणही किती बदललो खरंच. हा ड्रेस ह्या सगळ्या श्रीमंत कपड्याखाली हरवून टाकला. खरं तर वर्ष झालं असेल, पण आजही आजीचा केवड्याचा गंध आहे याला. तिच्या त्या छोट्याशा डबीत महालक्ष्मीला आणलेल्या केवड्याचं अत्तर ती नेहमी बनवून ठेवायची, अगदी वर्षभर पुरवायची ते. हळदी कुंकू असलं की बायका आवर्जून हात पुढे करायच्या, तेव्हा मामी हलकेच अत्तरदाणीतला कापूस खळखळत्या बांगड्यांच्या साक्षीने त्या सवाष्णींच्या हातावर फिरवायची. आहाहा, अंगणभर दरवळ असायचा. आपण रोज खूप मागे लागायचो आजीच्या, आजी अत्तर दे ना ग, पण आजी पक्की होती, अशी लपवून ठेवायची अत्तरदाणी. म्हणायची, माझ्या देवीला, गणपतीला, महालक्ष्म्यांना राहू दे ग बाई, वर्षभर टिकवावं लागतं ग. आपण रुसलो की मग हळूच झोपताना सुगंधी कापूस मुठीत ठेवायची. बाकी मामे भावंड नसायचे ना तेव्हा सोबत, सगळी गोधडी मस्त सुगंधी असायची. जणू आजीची कुशी म्हणजे केवड्याचं पान आणि आपण त्यात लपलेलं सुगंधी कणीस असंच वाटायचं. आईबापाविना पोरह्याच दुःख मनात ठेवून जीव लावायची ती आपल्याला. सुरकुतलेले हात अंगभर फिरायचे. गोष्टीत मध्येच आपण झोपलो असं बघून ती देवाला म्हणायची, केवडा आवडतो रे देवा लेकराला, केवड्यासारखं सुगंधी आनंदी आयुष्य दे माझ्या लेकराला, म्हणत थंडगार हात आपल्या अंगावर फिरवायची. सगळं तिच्या डोळ्यासमोर आलं. तेवढ्यात अविने हाक मारली, अनु अग निघतेस ना, लवकर पोहोचायला हवं. मग आरशापुढे फार वेळ न लावता अनु निघाली. अविने गाडी दारासमोर आणली होती. अनुने सासूबाईला नमस्कार केला, म्हणाली, आई शक्यतो रात्रीच परत येतो हाम. सासूबाई म्हणाल्या, अग आजीने फार आग्रह केला तर राहा, आजीला बरं वाटत नाहीये, तू गेलीस तर लवकर बऱ्या होतील, एखादा ड्रेस सोबत ठेवा. बरं म्हणत अनु परत खोलीत गेली. तिने परत कपाट उघडलं. तिला परत माहेरचीच साडी घेण्याचा मोह झाला. ती गुलबक्षी रंगाची जी आजीने 5 गोधड्या शिवून त्या कमाईतून हिला घेतली होती पहिल्या दिवाळसणाला. तिने पटकन अवीचे कपडे पण घेतले आणि देवासमोर सुपारी ठेवून ती निघाली. सासूबाईंनी मोठी पिशवी मागच्या डिक्कीत ठेवली. म्हणाल्या, तुझ्या आजीला सांग पौष्टिक खाऊ दिलाय, लवकर बऱ्या व्हा आता. दिवाळीनंतर वर्षभराने अनु गावाकडे आली होती. गावाचा रस्ता लागला तसं अनुला त्या मातीची, त्या उडणाऱ्या पाखरांची वेगळीच ओढ वाटू लागली. त्या छोट्याशा टेकडी गणपतीकडून घरंगळत येणारा रस्ता, आपण सुसाट पळायचो, आजी आणि मामी तोल सावरत आपल्याला ओरडत खाली उतरायच्या, ते आठवून तिला हसू आलं. अवीचं लक्ष होतंच म्हणाला, मलाही कळू दे ना आठवणी तुझ्या, आवडेल मलाही हसायला. ती एकदम गडबडली. तिला मनात आलं, शहरात श्रीमंत घरात वाढलेला हा, ह्याला काय सांगावं. तरी ती बोलायला लागली, अवी आई बाबा मला आठवत पण नाही तेव्हा गेले, पण माझं पोरके पण आजी आणि मामा मामीने झेललं रे. गरिबी असली तरी प्रेमाची श्रीमंती सगळं झाकून नेत होती.
संस्काराची शिदोरी इतकी छान दिली त्यांनी की ती आयुष्यभर पुरणार आहेच मला. खरंच आयुष्यात प्रेमाची माणसं असली की जग जिंकता येत ना. अवी, मला छान नोकरी लागली ना की मला आधी त्यांच्यासाठी काही करायचंय रे. अवी म्हणाला, अग आताही कर काही करायचं तर, देऊ का पैसे? अनु म्हणाली, तसं दिलेलं तर त्यांना आवडणारच नाही. लेकीकडचा रुपया नको असं आजी म्हणते. आजोबा लवकर वारले पण स्वतः कष्ट करून आजीने मामा माझी आई मोठी केली. कष्ट करणं आणि माणसं जपणं हे आवडायचं तिला. म्हणायची, आयुष्यात आलेले माणसं अत्तरासारखे कुपीत ठेवायचे सुगंधी जगणं करायला. ए तिच्यासाठी ना वेगळ्या रूपाने काहीतरी करेल मी. तिला केवडा आवडतो ना, मग केवडा शेती सुरू करून देईल तिच्या नदीकडच्या जमिनीवर. पण नक्की करायचं त्यांच्यासाठी काहीतरी. अविनाश म्हणाला, खरंच त्यांचा खरा आभारी तर मी असायला हवं ना, कारण त्यांनी घडवलेला हा सुंदर विचारांचा केवडा माझं आयुष्य सुगंधी करायला माझ्या आयुष्यात आला ना. अनु एकदम लाजली. गाडी गावात शिरली तशा कौतुकाच्या नजरा अनुला मोहरून टाकत होत्या. गुलबक्षीने वेढलेलं तिचं छोटंसं माहेर आलं. जरा गडबड वाटली अनुला दारातच. तिला पाहून मामी तिच्या गळ्यातच पडली. काल रात्रीपासून तब्येत बिघडली ग आजीची. डॉक्टर काका म्हणालेत ग, आजचा दिवस निघेल फार तर फार. अनु स्तब्ध झाली. क्षीण झालेल्या आपल्या आजीजवळ आली. आजी, तुझा केवडा आलाय ग, तुझी केतकी मी, उठ ना ग. आजी हलकं हसली. अर्धवट डोळे उघडत अनुला बघत म्हणाली, तुझीच वाट होती ग. अनुने हात हातात घेतला आजीचा. आजी, तुला काही होणार नाही. अग आपल्याला केवड्याच्या अत्तराचा बिझनेस करायचा ठरवलंय आम्ही. शेती देखील करून देणार तुझा नातजवाई. आजी, तुझ्यासारखं अत्तर नाही ग कुणी बनवत. आजी म्हणाली, अनु, अग सुगंध, अत्तर हे सगळं मोह आहे ग. एक लक्षात ठेव, जगणं सुगंधी करता यायला हवं. माणूस म्हणून आपली आठवण प्रत्येकाच्या मनात सुगंधी असायला हवी. आता मला बोलावणं आलं ग देवाचं. सगळ्यांना माझ्या जवळचं सगळं वाटून टाकलं बघ. मामा मामीला घर, शेती, पोरांना दागिने. आता माझ्याजवळ तुझ्यासाठी एक गोष्ट जपली आहे मी, ती मी फक्त तुलाच देणार होते. म्हणत आजीने उशीकडे ठेवलेली अत्तरदाणी अनुच्या हातात दिली. अनु, केवडा हे प्रतीक समज, पण माणूसपणाच्या सुगंधाची शिंपण करत राहा प्रेमानं. आजी बोलायचं थांबली होती. अनु निःशब्द होऊन फक्त रडत होती. केवड्याचा अर्थ नव्याने आजी सांगून गेली असं अबला वाटलं. अनुच्या हातातली अत्तरदाणी घरभर दरवळ पसरवत होती. प्रताधिकार स्वप्नामुळे माई.